यांनी त्यांच्या मालकीची स्वतःची झिरो पॉईंट सोळा हेक्टर जागा ही शासनाला दिली. मला या वाघेरेजीचं अभिनंदन करायचं आहे की गावाच्या विकासाकरता, गावात पिण्याचं पाणी यावं याकरता शेत माननीय वाघेरेजी हे स्वतःहून पुढाकार घेतला, स्वतःहून पुढे आले आणि त्यांच्या मालकी जागा त्यांनी शासनाला दान दिली आहे. मी त्यांचं अभिनंदन करण्याकरता या ठिकाणी बोलवलं आणि त्यांचा सन्मान करण्याकरता त्या या ठिकाणी त्यांचा शासनाकडनं मी सन्मान करतो आहे आणि त्यांना मी सन्मानपत्र या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीने देतो आहे. मी दत्तात्रय हरिजी वाघेरे यांचं मनापासून महाराष्ट्र शासनातर्फे महसूल मंत्री म्हणून आभार मानतो. त्यांनी जलजीवनला ही जागा दिली.